काही दिवसांपूर्वी कृषिमंत्री manikrao kokate यांचा निषेध केल्यानं राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांकडून छावा संघटनेच्या vijaykumar ghatgेंना मारहाण करण्यात आली. त्यानंतर मारहाण करणारे होते राष्ट्रवादीचे प्रवक्ते suraj chavan. या प्रकरणानंतर सूरज चव्हाणांना अटक व्हावी यासाठी छावाचे कार्यकर्ते ठिकठिकाणी रस्त्यावर उतरले, पण suraj chavan पोलिसांच्या हाती लागले नाहीत. उलट ते पोलिसांना शरण आले आणि त्यांना लागलीच जामीनही मिळाला. हे सगळं प्रकरण आहे तरी काय, सविस्तर रिपोर्ट पाहूया.
latur चं रेणापूर बंद, निलंग्यात तीव्र आंदोलन, latur तुळजापूर मार्गावर रास्ता रोको, येवल्यात पत्त्यांचा डाव. राष्ट्रवादीचे प्रवक्ते suraj chavan यांनी छावा संघटनेच्या vijaykumar ghatge यांना केलेल्या मारहाणीच्या निषेधार्थ छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांनी ठिकठिकाणी अशी आंदोलनं केली आहेत आणि त्याचबरोबर सूरज चव्हाणवर योग्य त्या कारवाईची मागणीही केली आहे. महत्त्वाची बाब ही आहे की मारहाणीनंतर गायब असलेले suraj chavan मंगळवारी रात्री latur पोलिसांना शरण आले, मात्र पहाटे त्यांना जामीनही मंजूर झाल्यानं संताप व्यक्त करण्यात आलाय.
अजित पवारांना त्यांची सगळी माणसं अशी वॉन्टेड का असतात? तर आत्ताच्या घटकेला suraj chavan स्वतः तिथे हजर झाला आणि कधी हजर झाला त्याच्यावरची bail ची कारवाई सुद्धा कंप्लीट झाल्यानंतर तो police स्टेशनला हजर होतो. लाज वाटते मला की आपल्या उपमुख्यमंत्री पदाचे जे आपले ajit pawar आहेत त्यांचा माणूस त्याच्यावर सुद्धा तो सुद्धा फरार होतो आणि उपमुख्यमंत्री बघत असतात. गंमत चालली आहे maharashtra त आणि कायद्याची आणि सुव्यवस्थेची तर अगदी धिंडवडे उडवून ठेवले.
तर दुसरीकडे suraj chavan यांनी ज्याला मारहाण केली त्या vijaykumar ghatgेंनी पोलीसच सूरज चव्हाणांना पाठीशी घालत असल्याचा आरोप केलाय.
तुम्ही चोराला संरक्षण द्यायलात, ज्यांनी गुन्हा केला, ज्यांनी आमच्यावर प्राणघातक हल्ला केला, आमच्या एखाद्या सहकार्याचा माझा एक जीव गेला असता. माझं गृहमंत्र्याला नम्र आव्हान आहे, गृहमंत्री साहेब यात लक्ष घाला, maharashtra तल्या शेतकऱ्यांना ही गोष्ट आवडलेली नाही. suraj chavan असेल त्याचे सर्व साथीदार जी काय संघटित गुन्हेगार आहेत ती लोक, यांच्यावर संघटित गुन्हेगारीच्या अंतर्गत गुन्हे दाखल झाले पाहिजे.
पण या कारवाईवर पोलिसांचं काय म्हणणं आहे तेही ऐकूया.
सदरचा गुन्हा हा रविवारी दाखल करण्यात आलेला होता. एकूण 10 आरोपी होते. त्यामध्ये आज अखेरपर्यंत यातील मुख्य आरोपी suraj chavan आणि इतर 9 आरोपींच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात आलेली आहे. तसेच एक आरोपी विषयी तपास चालू आहे.
आता हा सगळा राडा ज्यांच्या बैठकीदरम्यान घडला त्या sunil tatkare यांनी या प्रकरणी काय प्रतिक्रिया दिली आहे तेही पहा.
मला जी माहिती सूरज चव्हाणांकडनं मिळाली ते suraj chavan किंवा इतर काही सहकारी सांगू शकतील. निवेदन देऊन गेल्याच्यानंतर उतरताना खूप अश्लाघ्य शब्दामध्ये शिवीगाळ झाली असं मला सांगण्यात आलं. मला माहीत नाही, त्याचे व्हिडिओ माझ्याकडे आहेत का, मी त्याची खातरजमा केली नाही. याचं कारण ते संपल्याच्यानंतर मी खाली अनेकांना भेटलो. नंतर latur परिसरातील बुद्धिमान म्हणजे वेगवेगळ्या क्षेत्रातील नामवंतांची माझी एक तासभर बैठक झाली. मी जराही विचलित झालो नाही.
मात्र या प्रकरणानंतर अजित पवारांनी suraj chavan यांना पदाचा राजीनामा देण्याचे आदेश दिले होते. मात्र मारहाणी प्रकरणी त्यांच्या अटकेची मागणीही छावा संघटनेकडून करण्यात आली होती, पण चव्हाणांवर कोणतीही ठोस कारवाई झाली नाही. त्यामुळे संघटनेचे कार्यकर्ते सध्या आक्रमक झाले आहेत. त्यामुळे आंदोलनाचं पुढे काय होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. Bureau report, ABP Majha.